तर त्यांनी पाच वर्ष करावं, परंतु दुर्दैवानं त्याच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जर बघितलं तर भाषणं जास्त आणि कामं कमी. भाषण मात्र तो गडी जोरात जोरात ठोकतो, मोठी मोठी भाषणं ठोकत असतो. भाषणामध्ये नाव घेणं त्याचा हात धरणार नाही कोणी. मला माहिती नाही आपल्या गावामध्ये किती निधी आला. लताताई किती आला निधी?
साडेचार वर्षामध्ये पावणे सहा कोटी आला.
नाही, नाही, खासदाराचा.
पंधरा आणि लाख.
हो, माझा नाही हो.
कोल्हे साहेबांचा का?
हा, सात लाख.
सात लाख.
मग विचार करा, पण किती वेळा आले तर एकदाच आले काहीतरी म्हणतात. म्हणजे मला सांगण्याचा अर्थ असा आहे की आपण विचार करताना, मतदान करताना कुठेतरी विचारपूर्वक मतदान करायला पाहिजे. हा माझा आहे, हा माझ्या नात्यातला गोत्यातला आहे, हा माझ्या जवळच्या गावचा आहे किंवा हा माझ्या समाजातला आहे, हा विचार करायच्या ऐवजी हा माणूस माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या तालुक्यासाठी काहीतरी विकासाचं योगदान देईल असा विचार करून आपण मतदान करत असतो. बरं, पहिली पाच वर्ष काही झालं नाही, आता तर काहीच नाही. आणि मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी माझे स्वतःची वाहवा करत नाही, पण मी मुळातच खासदारकीमध्ये किंवा ह्या राजकारणामध्ये उतरलो, ठीक आहे, मला काही कमी नव्हतं. माझा व्यवस्थित धंदा आहे, चार पाचशे लोक कंपनीमध्ये कामं करतात, अमेरिकेत कंपनी आहे, इकडं आहे तिकडं आहे. मला राजकारणामध्ये पडायची तशी गरज नव्हती. पण मी ज्या मातीतला आहे, ग्रामीण भागातला आहे, शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे, म्हणून ग्रामीण भागामध्ये सुद्धा काहीतरी करता हवं, काहीतरी योगदान द्यावं, या दृष्टीने मी राजकारणात आलो. आल्यानंतर मी माझ्या परीनं सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न जे असतील तो आज जो खेड सिन्नरचा रस्ता आपण जो पाहतोय हायवे, त्या हायवेसाठी मी मंत्र्यांशी हमरी तुमरी केली, भांडण केली काँग्रेसच्या मंत्र्याबरोबर दोन हजार आठ दोन हजार दहाच्या दरम्यान. आत्ताशी कुठं तो रस्ता पूर्ण होतो. पुणे नाशिक रेल्वे ही कोणी मागणी नव्हती केली. मला ज्या लक्षात आलं की माझ्या ह्या भागातल्या शेतकऱ्यांचा शेतीमाल रेल्वेनं कुठं नाशिकला जावं की तिथून पुढं उत्तर भारतात जावं कुठे, त्यासाठी रेल्वेची उभारणी केली पाहिजे, रेल्वेचा मार्ग चालू केला पाहिजे. दोन हजार पाच पासून सुरुवात केली तर जवळजवळ दोन हजार अठरा पर्यंत तेरा वर्ष संघर्ष केला आणि रेल्वेला मंजुरी मिळाली. पण एकोणीस साली जेव्हा माझा पराभव झाला, ज्या दिवशी पराभव झाला ज्या दिवशी फाईल माझी मंजुरीची ज्या टेबलवर होती त्या टेबलवर अजून तीच फाईल तशीच पडू नये सहा वर्षानंतर सुद्धा.
आमदार साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर इतक्या मोठ्या प्रमाणात मध्ये विकास कामं केली, त्यांना ह्या वेळेला विजयासाठी संघर्ष करावा लागला, झगडा कर झगडावं लागलं. आपल्याला वाटलं आपण कोणतरी नवीन रक्ताचा माणूस देतोय, तरुण माणूस देतोय, अशी आपली सगळ्यांची अपेक्षा होती. सगळ्यांना वाटलं, सगळ्या तालुक्याला वाटलं आणि आमदार साहेबांच्या बरोबरीचे मतदान देऊन आपण बसलो. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये फक्त आणि फक्त कमी मतदान असल्यामुळे आम्हाला मतदान मंत्रिपद मागता आलं नाही, दिलीपरावांना मंत्रिपद मागता आलं नाही. कारण आम्ही कुठल्या तोंडानं मतदान मंत्रिपद मागू की आम्हाला पंधराशे मताचं लीड आहे आणि आम्हाला मंत्रिपद द्या. हे नुकसान तुमचं आमचं ह्या तालुक्याचं झालेलं आहे. आणि म्हणून हे आम्ही ह्यासाठी आलोय आज. ह्यावेळेला काय आमदार काय निवडणुकीला उभे नाही, मी निवडणुकीला उभा नाही, निवडणुकीला उभे आहे तर सर्वसामान्य कार्यकर्ते उभे राहणार आहे. आता कोण राहणार आहे, कसे राहणार, काय राहणार आहे आम्ही ठरवणार आहे, त्याला वेळ आहे. अजून आठ दहा दिवसांनी निवडणुकीची आचारसंहिता लागेल. पण एक लक्षात ठेवा, ही निवडणूक खऱ्या अर्थानं पंचायत समिती जिल्हा परिषदेची जरी असली तरी तुमची रोजची कामं, साधी साधी छोटी छोटी कामं, त्यासाठी आपल्यासाठी हक्काचा झटणारा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे. खासदार हा दिल्लीत असतो, आमदार हा मुंबईमध्ये किंवा राज्यामधली कामं करतो आणि जिल्हा परिषद सदस्य हा जिल्ह्यामध्ये जाऊन काम करतो. पंचायत समितीचा सदस्य आणि सभापती ही आपली घोडेगावला जाऊन आपली जी प्रलंबित कामं आहेत, छोटी मोठी कामं आहेत, कुठं पाणी नाही, कुठं डीपी जळाले, कुठं काय आहे, छोटा रस्ता आहे, बांध रस्ता आहे, ही कामं करण्यासाठी आपल्याला हक्काची माणसं निवडून द्यायची. मी आपल्याच माणसांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच उमेदवारांना निवडून द्यायचं का म्हणेल? आता दिल्लीचं सरकार आपलं आहे, आपल्या विचाराचं म्हणून मोठ्या प्रमाणात निधी आणता येतो.